उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी आलीच, तर उपवासाची साबुदाणा खिचडी बनवते आज मी एकदम सोप्या पद्धतीनं. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. एक वाटी मोठी वाटी घेतलेली आहे मी साबुदाणा. तर साबुदाणा 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आपल्याला. आणि साबुदाणा भिजत घालत असताना साबुदाण्याच्या वरती पाव इंच पाणी राहील याप्रमाणे साबुदाण्यात पाणी ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे साबुदाणा चांगला परफेक्ट भिजतो, खिचडी कडक होत नाही. याप्रमाणे बघा साबुदाण्याच्या वरती थोडं पाणी राहील याप्रमाणे पाणी ठेवायचे आहे. आणि 5 ते 6 तास तरी साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. शक्यतो सकाळी खिचडी बनवायची तर रात्री साबुदाणा भिजत घालायचा, म्हणजे साबुदाणा परफेक्ट भिजतो. बघा साबुदाणा परफेक्ट भिजलेला आहे आणि दुप्पट फुललेला आहे. खिचडीसाठी मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकळून बारीक काप करून घेतलेत अशा प्रकारे. 2 चमचे तेल, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून, चवीनुसार मीठ आणि शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलेलं आहे अशा प्रकारे मिक्सरला. कढईमध्ये घालायचे तेल. तेल गरम झालं की हिरवी मिरची घालायची आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर अर्धा चमचा यामध्ये जिरं घातलं तरी चालेल. मिरची चांगली भाजली की शिजवलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. तुम्ही यामध्ये बटाटा न शिजवता बटाटा कच्चाच एकदम बारीक कापून घातला तरी चालेल. मग अशा वेळी 2 मिनटं बटाटा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा, म्हणजे बटाटा चांगला शिजतो. मी बटाटा शिजवून घेतलेला आहे त्यामुळं जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. आता मीठ घालायचे यामध्ये. घेतलेल्या मिठापैकी मी अर्धच मीठ इथे वापरणार आहे. सर्व मीठ जर एकसाथ घातलं तर फक्त बटाट्याला मीठ लागलं जातं, साबुदाण्याला व्यवस्थित लागलं जात नाही आहे. त्यामुळं घेतलेल्या मिठापैकी निम्मं मीठ मी आत्ता घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि भिजवलेला साबुदाणा यामध्ये घालायचा आहे. मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता त्यामुळे साबुदाणा बघा कसा परफेक्ट भिजलेला आहे. साबुदाणा चांगला भिजला की खिचडी चांगली म्हणजे मोकळी आणि मऊ लुसलुशीत होते, कडक होत नाहीये. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि जे राहिलेलं मीठ होतं ते यामध्ये घालायचे आपल्याला. तुम्हाला गोड खिचडी आवडत असेल तर थोडीशी साखर यामध्ये अर्धा चमचा टाकली तरी चालेल. साखरेमुळेही खिचडी मऊ राहते जास्त वेळ. आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं यामध्ये. कूट मिक्सरला बारीक करताना थोडंसं जाडसरच वाटायचं, म्हणजे खिचडी चिकटत नाही आहे कढईला. व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि 2 मिनटं झाकण ठेवायचे. मध्यम आचेवरती एक वाफ काढून घ्यायची आहे.
मध्यम आचेवरती 2 मिनटं बघा एक वाफ काढून घ्यायची आहे. मस्त मोकळी आणि मऊ लुसलुशीत खिचडी तयार झालेली आहे. मी ते नॉनस्टिकच्या कढईचा वापर केलेला नाही, तरी पण कढईला चिकटलेली नाही आहे खिचडी बघा अजिबात, किंवा गट्टे गट्टे तयार झालेले नाही आहेत. मस्त मोकळे आणि मऊ लुसलुशीत बघा खिचडी इथे तयार झालेली आहे. आता खिचडी कढईमध्ये ठेवायची नाही आहे. खिचडी तयार झाली की एका स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवायची, नाहीतर काय होतं कढईच्या हीटमुळं खिचडी खालच्या साईडून परत कडक होते. त्यामुळं खिचडी तयार झाली की अशा प्रकारे स्टीलच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे खिचडी भरपूर वेळ मऊ राहते, कडक होत नाही आहे.
बघा, अगदी कमी वेळात झटकीपट खिचडी मोकळी आणि मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे.